तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
परभणी येथे झालेल्या विटंबनेच्या निषेधार्थ निपाणी शहरामधून रॅली काढून तहसीलदारांना निवेदन. आज गुरुवारी सकाळी अकरा वाजता नगरपालिका आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार करून तिथून पी बी रोड, राम मंदिर, तहसीलदार कार्यालयापर्यंत रॅली काढून सर्व भीमसैनिक व ऑल इंडिया ट्रॅक्टर सेना यांच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आले की परभणी येथील झालेल्या घटनेमध्ये जातीयवादी युवकाने संविधानाचा अवमान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्यासाठी परभणी आणि संपूर्ण देशात याचे पडसाद दिसत आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी जिल्हा बेळगाव यांच्या वतीनं व सर्व भीम सैनिकांच्या वतीनं निवेदन देत आहोत. आज दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका तहसीलदार यांना घटनेची चौकशी करावी यासाठी निवेदन देत आहोत. परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व भीमसैनिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून शांततेने आंदोलन करत असताना महाराष्ट्र पोलीस यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित युवकांना दंगलग्रस्त म्हणून अनेकांना अटक केली. त्यामध्ये भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस स्टेशनमध्ये मृत्यू झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि या घटनेत जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तुरंत फाशी देण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
च्या वतीने आपण जाहीर निषेध करून हे जाहीर निवेदन निपाणीचे तहसीलदार यांना देत आहोत. मी जे आपण निवेदन देणार आहोत त्याचं वाचन करतो. परभणी येथे झालेल्या घटनेमध्ये जातीवादी युवकांनी संविधानाचा अवमान करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली आहे. त्यासाठी परभणी व संपूर्ण देशामध्ये याचे पडसाद दिसत आहेत. तरी या घटनेचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी जिल्हा बेळगाव यांच्या वतीने तसेच सर्व भीम सैनिक सर्व संघटनेच्या वतीने हे निवेदन देत आहोत. आज दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध करून निपाणी तालुका तहसीलदार यांना या घटनेची चौकशी व्हावी यासाठी निवेदन देत आहोत.
परभणी येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व भीमसैनिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून शांततेने आंदोलन करीत असताना महाराष्ट्र पोलीस यांनी कोम्बिंग ऑपरेशन करून दलित युवकांना दंगलग्रस्त म्हणून अनेक अनेकांना अटक केली. त्यामध्ये भीमसैनिक सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे. या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि या घटनेस जबाबदार असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा व मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांना न्याय म्हणून कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी व पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी. तसेच कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अटक झालेल्या सर्व भीमसैनिकांवर गुन्हे मागे घ्यावेत व विटंबना करणाऱ्या समाजकंटकाला तुरंत फाशी देण्यात यावी अशी सेनेच्या वतीने करत आहोत. तर या घटनेचा जाहीर निषेध करून आपण हे पॅन्थरच्या
ನಡೆದಂಥ ಘಟನೆ ಬಗ್ಗೆ ಆ, ಖಂಡಿಸುತ್ತಾ, ಆ, ಈಗೇನು ಅವ್ರು ಯಾರು ಮಾಡಿದ್ರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಕ್ರಮ ತಗುವಂತ ಏನು ಲಿಖಿತವಾಗಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ಇದನ್ನು ನಾವು ಪತ್ರದ ಮುಖಾಂತರ ಆ, ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಬರಿತೀವಿ. ನಿಮ್ದೇನೇ ಬೇಡಿಕೆ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವು ಅವರಿಗೆ ಪತ್ರ ಮುಖಾಂತರ ತಿಳಿಸ್ತೀವಿ.
आणि येत्या काळामध्ये हा समाज धोक्यामध्ये जात आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे, आपण बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे जागृतपणे त्याचं रक्षण करणं आपलं कर्तव्य आहे आणि आम्ही ते करायला पाहिजे. आणि म्हणून जे भीम सैनिक आहेत त्या भीम सैनिकांना आमचं आव्हान आहे की बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी आत्मसात करून त्यांच्या विचारांना आम्ही जायला पाहिजे. पण येत्याला धोका देखील आपल्याला काहीतरी संकेत देत आहे, त्याला सामोरे जाण्याचं बळ आणि ती ताकद आम्हा सर्वांच्या मध्ये निर्माण होण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी संघटित होऊन काम केलं पाहिजे, एवढं सांगतो. आणि या ठिकाणी परभणीमध्ये झालेला आमचा जो भीम सैनिक आहे सूर्यवंशी यांना सर्व पॅन्थर सेनाच्या वतीनं, ऑल इंडिया पॅन्थर सेनाच्या वतीनं आणि इथं आलेले सर्व भीम सैनिकांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण अशी आदरांजली आपण द्यायची आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे. ओके.
व भीमप्रेमी इतर दलित संघटनेचे सर्व पदाधिकारी, इतर भीमसैनिक ज्यांनी ज्यांनी इथं उपस्थित राहून आज निषेध व्यक्त केलेला आहे त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि आपण सर्वांनी शांततेने आपापल्या कामानिमित्त जावा किंवा इतर घरी जाऊन जाऊ शकताय. जय भीम, जय संविधान.
यावेळी ऑल इंडिया पॅन्थर सेना जिल्हा अध्यक्ष अमित शिंदे, निपाणी शहर अध्यक्ष संदीप माने, जिल्हा संघटक अमर दाभाडे, आरेश सनती, जगदीश हेगडे, महेश धम्मरक्षित, महेश सूर्यवंशी, गणेश कांबळे, लोकेश घस्ते, अजित कांबळे, गणू गोसावी, जनार्दन मोहिते, धनाजी कांबळे, विठ्ठल डावाळे, विक्रम कांबळे, शत्रुघ्न घस्ते, साताप्पा कांबळे, माणिक घस्ते, बाबुराव माने, दत्ता चोत्रे, अविनाश माने, पिंटू माने, धनाजी कांबळे, बबन भोसले, विनोद मधाळे, प्रवीण वंटे, भिकाजी कांबळे, महादेव जाधव, विश्वनाथ कांबळे, अरुण कारंडे, जगदीश माने, अमर माने यांच्यासह शहर व ग्रामीण भागातील भीमसैनिक उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.